उद्धव ठाकरेंच्या युतीदरम्यान राज ठाकरेंचा मोठा निर्णय. काही लोकांना पक्षातून काढण्याचे आदेशसुद्धा राज ठाकरे यांच्याकडून देण्यात आलेत. तर नक्की राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या चर्चेदरम्यान काय घडलं? मुंबई महानगरपालिका निवडणुकीआधी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे युती करतील की नाही या संदर्भात वेगवेगळे संदर्भ लावले जात आहेत. दोन्ही नेत्यांनी याबाबत सकारात्मकता दर्शवली असली तरीसुद्धा त्यावरती अधिकृत भाष्य कोणीही केलं नाही. मुंबई महानगरपालिकेवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं वर्चस्व असून राज ठाकरेंसोबत युती केल्यास जागा वाटप कसं करायचं याचा तिढा निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यातच आता राज ठाकरे यांनी पालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारी सुरू केली आहे. काम न करणाऱ्यांना थेट पक्षातून काढून टाकण्याचा आदेश त्यांनी दिलेला आहे. मनसेकडून मुंबईत संघटनेत मोठे फेरबदल होणार आहेत. काम न करणाऱ्या विभाग अध्यक्षांना तसंच शाखा अध्यक्षांना नारळ देण्यात येण्याची शक्यता आहे. चोवीस जूनला याबाबतीत सविस्तर अहवाल राज ठाकरे देणार आहेत. जुलैच्या पहिल्या आठवड्यात फेरबदल आणि नवीन नेमणुका जाहीर होतील. मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने राज ठाकरे आक्रमक झाले आहेत. काम न करणाऱ्यांना काढून टाका व तात्काळ पर्यायासह चोवीस जूनला अहवाल सादर करा असा आदेश त्यांनी केंद्रीय समित्यांना दिलेला आहे. मनसेत अनेक विभागात पर्याय शोधणे सुरू आहे. तर शिवसेना भवनात ही बैठक आणि उद्धव ठाकरेंच्या सूचना. पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेना भवन येथे नेते, जिल्हाप्रमुख, संपर्क प्रमुख यांच्या बैठकीला सुरुवात झाली. बैठकीला संजय राऊत, अंबादास दानवे, भास्कर जाधव उपस्थित होते. आदित्य ठाकरे बैठकीला पोहोचले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत बैठक होणार होती. पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख आणि संपर्क प्रमुख यांना सूचना केल्या आहेत. सचिव अनिल देसाई यांच्या पक्षाच्या सूचना पदाधिकाऱ्यांना सांगत आहेत. तर या संपूर्ण घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं, नक्की युती होईल का किंवा नाही होणार? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा.